श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त पाहणार आहोत. त्याचप्रमाणे गौरी पूजन आणि गौरी विसर्जन कधी करावे, गौरी आवाहन करताना गौरी घरात घेताना आपण जी पावले काढतो तर ती किती काढावीत, तसेच नैवेद्य जो दाखवतो तर तीन दिवसांचे कोणते तीन नैवेद्य असणार आहेत आणि नैवेद्यामध्ये कोणत्या भाजीला या दिवशी खास मान असतो, तसेच या दिवशी चुकूनही कोणत्या भाज्या आपण घरामध्ये बनवू नयेत आणि अशी एक अशुभ वेळ आहे या वेळेमध्ये आपण चुकूनही गौरी आगमन करू नये, म्हणजे गौरी ज्या आहेत तर त्या घरात आणू नयेत. तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणपती बाप्पांचे आगमन हे आपल्याकडे गणेश चतुर्थीला होत असते आणि गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जातो आणि गणपती बाप्पा आपल्याकडे आल्यानंतर तीन दिवसांनी आपल्याकडे ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं, तसेच पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट व्हावेत म्हणून गौरी पूजन जे आहे तर ते केले जाते. यामागे सुद्धा एक कथा आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी स्त्रियांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच ज्येष्ठा गौरीचे व्रत जे आहे तर ते केले जाते. गौरी हे माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे आणि ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो म्हणून याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. गौरी आवाहन जे आहे तर ते अनुराधा नक्षत्रावरती केले जाते. गौरी पूजन जे आहे तर ते ज्येष्ठा नक्षत्रावरती केले जाते आणि मूळ नक्षत्रावरती गौरी विसर्जन जे आहे तर ते केले जाते. आपण पहिल्या दिवशी गौरीची स्थापना करतो, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन करत असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन जे आहे तर ते केले जाते. गौराई जे आहेत तर त्यांना घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येत असते. त्यांची पूजा अर्चा उपासना आपण करत असतो आणि हे तीन दिवस जे आहेत तर ते आपण आनंदाने उत्साहाने घालवत असतो. परंतु गौरी आवाहन करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौरी घरात घेताना आपण जी कुंकवाची पावले काढतो तर ती किती काढावीत, तर बघा आपण तुळशीजवळ गौराया ज्या आहेत तर त्या ठेवत असतो आणि तुळशीपासून ज्या ठिकाणी आपल्या गौराई बसवत आहोत तर तिथपर्यंत आपण पावले काढत असतो. तर बघा तुम्ही आठ पावले काढू शकता, सोळा पावले काढू शकता किंवा तुळशीपासून तुम्ही ज्या ठिकाणी गौराई बसवणार आहात तर ती जर जागा खूप लांब असेल, थोडीशी लांब असेल तर तुम्ही तिथपर्यंत जेवढी पावले बसतील तर तेवढी पावले काढलीत तरीसुद्धा काहीही हरकत नाही.
आता गौरी जेव्हा आपण घरामध्ये घेणार आहोत तर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे? अनुराधा नक्षत्र हे नऊ सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी सुरू होणार असून दहा सप्टेंबर रात्री आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि अनुराधा नक्षत्रावरतीच आपण गौरी आवाहन करत असतो, त्यामुळे ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे दहा सप्टेंबरला सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. परंतु या काळामध्ये राहू काळ जो आहे तर तो येत आहे आणि राहू काळामध्ये आपण कोणतंही शुभ कार्य करत नाही, नाहीतर आपल्याला राहूच्या दोषांना सामोरे जावे लागते. तसं पाहायला गेलं तर आपण एखादी पूजा वगैरे जरी राहू काळामध्ये केली तरी सुद्धा चालते, परंतु वर्षातून एकदाच आपण गौरी आवाहन करत असतो, त्यामुळे आपल्याला राहू काळ जो आहे तर तो वगळायचा आहे. आणि राहू काळ आहे दहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत, तर हा दीड तास जो आहे तर तो राहू काळ आहे. त्यामुळे या दीड तासामध्ये आपल्याला गौरी आवाहन जे आहे तर ते करायचं नाही. उरलेल्या वेळेमध्ये सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत म्हणजे संध्याकाळच्या साडेसहा वाजेपर्यंत आपण गौरी आवाहन जे आहे तर ते करू शकतो. परंतु या शुभमुहूर्तावरती सुद्धा जर तुम्हाला शक्य झाले नाही, काही कामानिमित्त तुम्हाला बाहेर जावे लागत असेल तर आपण रात्री जोपर्यंत अनुराधा नक्षत्र आहे म्हणजे अनुराधा नक्षत्र आहे आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत, तर तुम्ही रात्री आठ वाजेपर्यंत सुद्धा गौरी ज्या आहेत तर त्या घरामध्ये घेऊ शकता, गौरी बसवू शकता. आता गौरी घरामध्ये कशा घ्यायच्या, त्यावेळेला काय काय म्हणायचं याचा सुद्धा माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता गौरी पूजन आहे ते म्हणजे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि गौरी विसर्जन आहे बारा सप्टेंबरला आपण रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन जे आहे तर ते करू शकतो. आता आपण गौराईंसाठी जे नैवेद्य करत असतो तर तीन दिवसांचे वेगवेगळे तीन नैवेद्य असतात. गौराई जी आहे तर ती माहेरवाशीण म्हणून घरी येत असतो, त्यामुळे आपण गौराईचे कोड कौतुक करत असतो. पहिल्या दिवशी नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी भाकरी. यामध्ये बाजरीची भाकरी आणि शेपूच्या भाजीला विशेष असा मान आहे. तुम्ही इतर सुद्धा भाज्या बनवू शकता, परंतु शेपूची भाजी ही आपल्याला गौरी आवाहनाच्या दिवशी म्हणजे त्या ज्या दिवशी आपल्याकडे गौराई येणार आहेत तर त्या दिवशी आपल्याला शेपूची भाजी बनवायचीच आहे. यानंतर दुसरा दिवस गौरी पूजनाचा असतो, तर या दिवशी पुरणपोळीचा आणि महापक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो. एका ताटामध्ये किंवा केळीच्या पानावरती पाच पुरणपोळ्या, भात, तसेच आमटी, वरण, तूप, कढी, वड्या, त्याचप्रमाणे कुरडई, भजी, पापड, तर असे तळण जे आहे तर या सर्वांचं आपल्याला ताट तयार करायचं आहे आणि हे ताट आपल्याला गौराई पुढे ठेवायचं आहे. थोडा वेळ आपल्याला गौराई पुढे हा नैवेद्य असू द्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही तो नैवेद्य दुसऱ्या ताटाने झाकून ठेवा आणि काही वेळाने उचलला तरी सुद्धा चालेल.
त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या दिवशी फराळाचे पदार्थसुद्धा ठेवत असतो, जसं की करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, जे काही गोडाचे पदार्थ असतील, मिठाई असतील, तर असे आपण नाना पक्वान्ने जी आहेत तर ती सुद्धा गौराई पुढे गौरी पूजनाच्या दिवशी ठेवत असतो. परंतु लक्षात घ्या, या दिवशी गौराईंना विडा जो आहे तर तो मात्र आवर्जून द्यायचा आहे, ज्याला आपण तांबूल म्हणतो. यामध्ये खाऊचं पान, सुपारी, कात, लवंग, बडीशेप तर या गोष्टी येत असतात. हे तांबूल आपल्याला गौराई पुढे ठेवायचं आहे किंवा त्यांच्या हातावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यानंतर तिसरा दिवस आहे तो म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस. या दिवशी गौरी विसर्जन केले जाते, दोरे घेतले जातात. तर या दिवसाचा नैवेद्य आहे तो म्हणजे साखर भात, लाह्या, त्याचप्रमाणे तुम्ही शेवयाची खीर सुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे हे तीन दिवसांचे तीन नैवेद्य आहेत. परंतु पहिल्या दिवशी शेपूच्या भाजीला मान आहे आणि आपल्याला या तीन दिवसामध्ये घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. त्याचप्रमाणे ज्या काही आपण भाज्या बनवणार आहोत त्यामध्ये कांदा लसणाचा आपल्याला वापर जो आहे तर तो आपल्याला करायचा नाही. मोहरीचं तेल जे आहे तर ते सुद्धा भाजी बनवण्यासाठी आपल्याला वापरायचं नाही. तर असे काही पदार्थ सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या तीन दिवसामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते सुद्धा परिधान करायचं नाही. चामड्याच्या वस्तू आपल्याला गौराईजवळ ठेवायच्या नाहीत, स्वतः सुद्धा त्या परिधान करायच्या नाहीत. तर ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.
बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये हा प्रश्न येतो की आपण गौरीसाठी जो नैवेद्य ठेवलेला असतो तर या नैवेद्याचं काय करावं? तर थोड्या वेळाने आपल्याला हा नैवेद्य उचलायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्ही खाऊ शकता. तुम्ही तो नैवेद्य गाईला जरी दिला तरीसुद्धा चालेल, परंतु तो नैवेद्य आपल्याला निर्माल्यमध्ये टाकायचा नाही, तर तो आपण ग्रहण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण गौरीची ओटी भरत असतो, तर या ओटी साहित्याचं काय करावं? तर हे जे ओटीचं साहित्य आहे तर ते तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला जरी हे ओटीचं साहित्य दिलं तरीसुद्धा चालेल. ओटीमध्ये जे आपण धान्य ठेवतो, तांदूळ किंवा गहू, तर ते तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला घालू शकता. जो नारळ आहे तर तो फोडून खाऊ शकता किंवा त्याचा गोडाचा प्रसाद जो आहे तर तो बनवून तुम्ही खाऊ शकता.